नमस्कार. लोकसभेचा आखाडा या Guruchya batmya विशेष कार्यक्रमात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. शरद पवार साहेबांचा आज सातारा जिल्हा दौरा संपन्न झाला. शरद पवार साहेबांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये अधिकृतरित्या कोण महाविकास आघाडीचा उमेदवार असणार हे देखील चित्र स्पष्ट केलं नाही. आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चर्चेत आलेली नावं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितली.
दोन तीन आमच्या सहकाऱ्यांची नावं ही इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवलं. सुनील माने, बाळासाहेब पाटील, शशिकांत, सुनील, सत्यजित आणि श्रीनिवास पाटील ही नावं आली.
बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे? बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे?
बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे उमेदवार म्हणून
कारण उत्सुकता खूप आहे जिल्ह्याला.
दोन्ही माझ्या डाव्या उजव्या बाजूला.
नाही, कोणाच्या पारड्यात तुम्ही साहेब, तुम्ही कोणाच्या पारड्यात वजन टाकणार?
कारण जिल्ह्याला उत्सुकता खूप आहे.
होय साहेब, तुम्ही कोणाच्या पारड्यात वजन टाकणार, त्यांच्या काय?
किंवा कुणाला सांगणार लढायला?
ते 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 दोघंही त्यांची सगळी शक्ती पक्षाच्या फायद्यात टाकणार.
का माझं काम करा सांगणार?
महायुतीप्रमाणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून देखील अद्याप वाटाघाटी चर्चा सुरू असून सातारा लोकसभेचे अधिकृत उमेदवार कोण असणार हे गुलदस्त्यातच असल्याचं चित्र आजच्या पत्रकार परिषदेमधून समोर आलं. सातारच्या पत्रकारांनी छत्रपती उदयनराजे आणि त्यांची काही चर्चा झाली आहे का, आपल्या काही भेटी किंवा फोनवरनं संपर्क झाला आहे का या संदर्भात छेडला असता पवार साहेबांनी त्या संदर्भात स्पष्ट नकार दिला असल्याचं सांगितलं.
ठीक आहे.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही
नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायची विचार पुढे.
काय कळलं म्हणजे बरोबर प्रस्ताव आला तर चर्चा होणार झाली.
कोणाची
उदयनराजे.
उदयनराजेंच्या
नाही, नाही, काही कारण नाही. ते भाजपमध्ये आहे.
तर अजून उमेदवारी जाहीर नाही झालेली आहे.
नाही, उमेदवारी जाहीर झालेली नाही.
आता आता तर भाजपमध्ये मी पाहिलं, सातारकरांनी सगळे रस्त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
सात.
एकूणच महाविकास आघाडीच्या माध्यमातून कृतीच्या कारणास्तव सातारा लोकसभेच्या रिंगणा मात्र संयमाची आणि सावध असलेली भूमिका घेतल्यामुळं
असं आहे की त्यांच्या पुढं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत. त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचाही आम्हाला इलेक्शनच्या धकाधकीला ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा रिपोर्ट नाही आणि त्यामुळे ही रिस्क घेऊ नये असं मत त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी लढावा, पण ती काही आम्हाला पूर्ण करता आलं नाही. सातारा जिल्हा हा यशवंतराव चव्हाणांच्या विचारानं चाललेला जिल्हा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर या जिल्ह्याने नेहमीच प्रेम केलं, साथ दिली. सी आर पाटील होते तोपर्यंत आमच्या पुढे काही अडचणी नव्हत्या, पण त्यांची उमेदवारी नाही म्हणल्याच्या नंतर एकंदर सातारा जिल्ह्याचा अनेक वर्षाचा अनुभव आणि सातारा जिल्ह्याच्या जनतेचं राष्ट्रवादीच्या संबंधीचं प्रेमाची भावना ही पाहिल्याच्या नंतर आमची जी राज्याची निवड समिती आहे, ज्याचे अध्यक्ष जयंतराव पाटील आहेत, त्यांनी असं सुचवलं की सातारची पार्श्वभूमी लक्षामध्ये घेतल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा का भरोसा घ्यावा म्हणून मी सही चालू आहे.
दरम्यान सातारा पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार साहेबांना पत्रकारांनी छेडला असता नेमक्या पद्धतीनं पवार साहेबांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये पत्रकारांच्या प्रत्येक प्रश्नाला सिक्सर मारला आहे. पवार साहेबांनी संयमी भूमिका घेतल्यामुळं पवार साहेब जे बोलतात ते करत नाहीत आणि जे करतात ते कधीच बोलत नाही, असाच सूर आजच्या एकूण पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांचा दिसला.